मी ॲडव्होकेट आशिष बाबाजी शेलार समस्त मुंबईकरांच्या वतीने आणि भारतीय जनता पक्षाचा आपल्या सगळ्यांच्या वतीने जो प्रस्ताव दादा पाटील यांनी मांडला ज्याला सुधीर भाऊ मनगंटीवार यांनी समर्थन दिलं या महाराष्ट्राच्या विधीमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेता नियुक्तीचं संपूर्ण समर्थन करतो मुझे लगता है कि एक ही प्रस्ताव आया हुआ है और कोई प्रस्ताव है पक्का तो सर्वानुमते यानी कि सर्वसम्मति से देवेंद्र फडणवीस जी को पार्टी के नेता के रूप में घोषणा करता हूं और नेता घोषित करता हूं जी जी पहले पहले आप बाद में करना जी आ जाए भाई में हा देवेंद्रजी कर नाचे नेते जी यांना विनंती आहे त्यांनी मंचावर यावं i play you. आपण प्रक्रिया पूर्ण करून घेऊ नुकतीच आता देवेंद्रजी यांची निवड झालेली आहे त्यांचं मनापासून स्वागत आपल्या निरीक्षक श्री रुपाणीजी यांना विनंती आहे की त्यांनी देवेंद्रजीचं स्वागत करावं आपल्या निरीक्षक श्रीमती निर्मलाजी यांचे विनंती आहे तो भी, भी मान्य देवेंद्रजी का स्वागत करे आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष भवानकुळे साहेब यांना नम्र विनंती आहे त्यांनी देवेंद्रजीचं स्वागत करावं आपले मुख्य प्रतोद श्री शेलार साहेब यांना विनंती आहे त्यांनी पण देवेंद्रजींचं स्वागत करावं आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन महिन्यापासून सातत्यानं वेगवेगळ्या विषयावर कार्यत असणारी आपली जी प्रदेशाध्यक्षांनी कोर कमिटी तयार केली होती त्याची आज बैठकी झाली त्या कोर कमिटीच्या सदस्यांना विनंती आहे की त्यांनी श्री आपले महारा देशाचे भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस विनोदजी यांना पण विनंती आहे त्यांनी देवेंदी स्वागत करावं श्री प्रवीण भाऊ दरेकर यांना विनंती आहे त्यांनी स्वागत करावं आपल्या कोर कमिटीनी अग्न दोन महिन्यापासून अथक मेहनत घेतली त्यांची सकाळी बैठकी झाली कोर कमिटीच्या सदस्यांना विनंती आहे त्यांनी सर्वांनी वरते येऊन कोर कमिटी वरते येऊन साहेबांचं स्वागत करावं <laughs> द्या दादा